Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं सर स्वागत. मित्रांनो, you have the power to write your own story, make it. Good morning all of you, सर्वांचं सर स्वागत. Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं सर स्वागत. चलो, आवाज वगैरे सर्वांना परफेक्ट आहे मित्रांनो. आजची दिवसाची सुरुवात एक चांगल्या सुविचारापासून आपण करूया. बघा, you have the power to write your own story, make it a best seller. म्हणजे तुमच्यामध्ये स्वतःची कथा लिहिण्याची एक ताकद आहे मित्रांनो. ते कथा लिहा उत्कृष्ट आणि त्याला बेस्ट सेलर बनवा. हे एक सुंदर सुविचार उराशी बाळगून सुरू करूया आजच्या दिवसाची सुरुवात. मित्रांनो, आज आहे 12 डिसेंबर. आजच्या सेशनमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून, विविध परीक्षा दृष्टिकोनातून चालू घडामोडी या घटकांतर्गत जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील ते प्रत्येक न्यूज आपण आज डिस्कस करणार आहे. सुरू करूया. पहिल्यांदा लेक्चरला स्टार्ट करण्याआधी मित्रांनो, शिखर बॅच बद्दल सगळ्यांनी एकदा आठवण करून देतो नवीन विद्यार्थ्यांसाठी. जे मुलं मुली तुमच्यापैकी कंबाईन परीक्षा तयारी करत असतील ग्रुप बी आणि ग्रुप सीचं, तर त्या परीक्षेचं कंप्लीट प्री आणि मेनचं सिलेबस या बॅच अंतर्गत केलं जाणार आहे. ह्या बॅचचे सर्वात महत्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील टॉप शिक्षक तुम्हाला या बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. हा एक रेकॉर्डेड स्वरूपाचा बॅच असणार आहे. अनलिमिटेड टाइम तुम्ही वर्षभर बघू शकणार आहे. आणि या बॅच अंतर्गत जी फी ठेवण्यात आलेली आहे फक्त 499 रुपये, महाराष्ट्रात सर्वात कमी फी मध्ये हे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ठीक आहे, सुरू करूया आजच्या सेशन मधला पहिला न्यूज मित्रांनो. नुकताच महाराष्ट्र आणि झारखंड या दोन राज्याची विधानसभेची निवडणूक पार पडली, बरोबर. तर त्या निवडणुकीअंतर्गत जे काही नवीन म्हणजे झारखंड राज्यातील नवीन मुख्यमंत्री असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, सेम त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री आणि विधानसभेचे अध्यक्ष यावरती येणाऱ्या परीक्षेमध्ये नियुक्तीविषयक घटकाचा भाग म्हणून प्रश्न विचारू शकतात. तर पहिल्यांदा आपण समजून घेणार आहे रवींद्र महतो यांचं 6व्या झारखंड विधानसभेच्या अध्यक्षपदी परत एकदा फेरनिवड करण्यात आली मित्रांनो. म्हणजे नुकताच झारखंड राज्यामध्ये जी विधानसभेची निवडणूक पार पडली तर ती कितव्या विधानसभेची निवडणूक होती? 6व्या. हे लक्षात घ्या, आवृत्ती इम्पॉर्टंट आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर बघा, सत्ताधारी पक्ष झारखंड मुक्ती मोर्चाशी संबंधित असणारे, कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित असणारे? झारखंड मुक्ती मोर्चा या राजकीय पक्षाशी संबंधित असणारे रवींद्रनाथ महतो यांची 10 डिसेंबरला झारखंड राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, रवींद्र महतो हे पूर्वीच्या म्हणजे 5व्या झारखंड विधानसभेचे अध्यक्ष देखील होते मित्रांनो. परत एकदा त्यांची फेरनिवड करण्यात आली. सर्वात महत्त्वाचं ही जी निवड आहे ते बिनविरोध झालेले मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या. आणि सलग 2 वेळा झारखंड राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष होणारे रवींद्र महतो हे पहिले अध्यक्ष ठरलेत, पहिले व्यक्ती ठरलेत, हे पण आपल्याला इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर बघा, झारखंड राज्याचे राज्यपालांचं नाव पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, संतोष गंगवार. ठीक आहे. झारखंड राज्याची विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे प्रोटेम स्पीकर ज्यांची नियुक्ती केली जाते, तर प्रोटेम स्पीकर यांचं काम काय असतं मित्रांनो? नव्याने निवडून आलेल्या सदस्यांना शपथ देणे. ठीक आहे, आणि अध्यक्षपदासाठी निवडणूक घेणे हे महत्वपूर्ण काम प्रोटेम स्पीकर कडून केली जाते. ठीक आहे, तर झारखंड विधानसभेचे प्रोटेम स्पीकर म्हणून स्टीफन मराडी यांची निवड करण्यात आली होती, हे पण नाव इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि रवींद्रनाथ महतो जे झारखंड विधानसभेचे अध्यक्ष झालेले आहेत, कोणत्या मतदारसंघातून ते निवडून आले होते, एवढं डीप मध्ये समजून घेणं लक्षात नाही घेतलं तरी चालू शकेल, कारण महाराष्ट्राच्या बाहेर झारखंड राज्याशी संबंधित आपण माहिती अभ्यासतोय. हे जर महाराष्ट्र राज्याशी संबंधित असता तर मग डीपमध्ये अभ्यास करणं गरजेचं राहिलं असता, पण आपल्याला एक फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन माहीत असावं म्हणून त्यांचा मतदारसंघ लक्षात ठेवा, नाला विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. मग या न्यूजवरती आधारित परीक्षेमध्ये विचारू शकणारे प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे बघा, 6व्या झारखंड विधानसभा अध्यक्षपदी कोणाची बिनविरोध निवड झाली आहे? पर्याय क्रमांक 1 रवींद्रनाथ महतो, पर्याय क्रमांक दुसरा माधवचंद्र महतो, पर्याय क्रमांक तिसरा संतोष गंगवार, पर्याय क्रमांक चौथा हेमंत सोरेन. मित्रांनो, संतोष गंगवार जे आहेत तर ते झारखंड राज्याचे गव्हर्नर आहेत, राज्यपाल आहेत. हेमंत सोरेन हे झारखंड राज्याचे नव्याने निवडून आलेले मुख्यमंत्री आहेत, हे नाव माहित पाहिजे. आणि रवींद्रनाथ महतो हे 6व्या झारखंड विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. I hope तुम्हाला कंप्लीट माहिती लक्षात आली असेल. या ठिकाणी आपण जो काही डिस्कस करण्याचा प्रयत्न केला आहे, डिस्कस केलेला आहे, सर्व माहिती तुम्हाला क्लिअर झाले असतील, समजले असतील, लक्षात आले असतील. यानंतर जाणून घेणार आहे मित्रांनो, याच पहिल्या न्यूजची सिमिलर दुसरा न्यूज ऑलरेडी आपण या न्यूजवरती डिस्कशन केलेलं आहे, परत एकदा थोडंसं रिव्हिजन करून घेऊया. तर बघा, 15व्या महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी भाजपचे राहुल नार्वेकर यांची फेरनिवड झालेली आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि 14व्या विधानसभेमध्ये देखील ते अध्यक्ष म्हणून काम केले होते, साधारणतः 2.5 वर्ष त्यांना कार्यकाळ मिळाला होता. ठीक आहे, 6 डिसेंबरला महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी कालिदास सुलोचना निळकंठ कोळंबकर यांचं प्रोटेम महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे प्रोटेम स्पीकर म्हणून निवड केले होते. म्हणजे चालू वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याची जी विधानसभेची निवडणूक पार पाडली होती त्या निवडणुकीनंतर प्रोटेम स्पीकर म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती असा प्रश्न नक्कीच येऊ शकतो. तर कालिदास सुलोचना निळकंठ कोळंबकर यांची प्रोटेम स्पीकर म्हणून निवड करण्यात आली होती, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, कोळंबकर विधानसभेचे नवनिर्वाचित एकूण 288 सदस्यांना त्यांनी शपथ दिलेली आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस. आणि दोन उपमुख्यमंत्री कोण? एक म्हणजे अजित पवार, दुसरे म्हणजे एकनाथ शिंदे. या दोघांनी विधानसभेचे सदस्य म्हणून कधी शपथ घेतलेली आहे? 7 डिसेंबर 2024ला. हे तारीख लक्षात ठेवा. तर बघा, राहुल नार्वेकर यांची परत एकदा फेरनिवड झालेली आहे. ठीक आहे, आणि 9 डिसेंबरला त्यांचं विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आले. हे तारीख आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, 2022 साली राहुल नार्वेकर पहिल्यांदा विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले होते, 19वे. ठीक आहे, कितवे व्यक्ती आहेत? 19वे, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि परत एकदा लागोपाठ 2024 मध्ये ते निवडून आलेले आहेत ॲज अ अध्यक्ष म्हणून विधानसभेचे. ठीक आहे, आणि ह्यांच्याबद्दल एक फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन माहित पाहिजे, तो म्हणजे विधानसभेचे सलग दुसऱ्यांदा अध्यक्ष होणारे राहुल नार्वेकर हे दुसरे व्यक्ती आहेत. त्यांच्या आधी काँग्रेस पक्षाशी संबंधित असणारे बाळासाहेब भारदे यांनी 2 वेळा अध्यक्षपद भूषवले होते. कधी? पहिल्यांदा 1962 ते 67, दुसऱ्यांदा 1967 ते 72. क्लिअर आहे? चला, राहुल नार्वेकर हे सुरुवातीला शिवसेना पक्षाशी संबंधित होते, नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, नंतर परत 2019 मध्ये ते बीजेपी मध्ये प्रवेश केले. 2014 ते 2019 या कालावधीमध्ये ते विधान परिषदेचे सदस्य होते. 2019 मध्ये कुलाबा मतदारसंघातून पहिल्यांदा बीजेपी कडून ते निवडून आले होते विधानसभेसाठी. ठीक आहे, परत एकदा 2024 मध्ये ते निवडून आले. मतदारसंघ कोणता? कुलाबा मतदारसंघ, हे लक्षात ठेवा. क्लिअर आहे? चला, यानंतर मित्रांनो, जे महाराष्ट्राची 15वी विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली, ठीक आहे, त्या निवडणुकीमध्ये एकूण 288 सदस्यांच्या विधानसभेच्या जागेमध्ये 230 जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यामध्ये बीजेपीने 132, शिवसेने 57, एकनाथ शिंदे गटाने आणि अजित पवार गट राष्ट्रवादी या पक्षाने 41 जागा जिंकलेल्या आहेत. आणि महायुतीला समर्थक पक्षामध्ये जर विचारात घेतला, जनसुरक्षा शक्ती पक्षाने 2 जागा जिंकलेल्या आहेत, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्षाने 1 जागा जिंकलेली आहे, नॅशनल सोसायटी पार्टीने सोशलिस्ट पार्टीने 1 जागा आणि 2 अपक्षांनी आणि राजर्षी शाहू विकास आघाडीने 2 जागा जिंकलेल्या आहेत. आणि महाआघाडीबद्दल जर सांगायचा झाला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने म्हणजे शिवसेने 20 जागा जिंकलेल्या आहेत, काँग्रेसने 16, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने 10 जागा जिंकलेल्या आहेत. हे पण सर्वांनी लक्षात घ्या. आणि हे जर आधीच्या निवडणुकीसोबत जर कंपॅरिझन केला तर महायुतीने त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने 105 जागा जिंकल्या होत्या, शिंदे गट शिवसेना पक्षाने 40 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने 41 जागा, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, चलो आता मित्रांनो थोडासा क्रोनॉलॉजी बेस्ड परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात घटनाक्रम निवडणुकी संदर्भात. सर्वात आधी जे नामनिर्देशन अर्ज शेवट भरण्याची तारीख 29 ऑक्टोबर होते, हे नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. मतदानाची तारीख लक्षात ठेवा, 20 नोव्हेंबरला मतदान झाला होता आणि निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबरला झाला होता. हे दोन तारीख आपणासाठी इम्पॉर्टंट आहे, यावरती प्रश्न विचारू शकतात. एकंदरीत या दुसऱ्या न्यूजवरती आधारित तयार होऊ शकणारे प्रश्न आपण समजून घेऊया. तुम्ही देखील कमेंट बॉक्समधून जे लाईव्ह लेक्चर बघणारे विद्यार्थी आहेत त्यांनी देखील कमेंट बॉक्समधून उत्तर द्या आणि जे ऑफलाईन लेक्चर बघणारे विद्यार्थी आहेत त्यांनी देखील उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला, जेणेकरून तुमचा अभ्यास खूप चांगला होऊ शकेल. पहिला प्रश्न बघा, राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी पहिल्यांदा कोणत्या वर्षी निवड झाली होती? मी डायरेक्ट उत्तर सांगतो मित्रांनो, पर्याय तुमच्या समोर आहेत. हवं तर तुम्ही पॉज करून म्हणजे आन्सर जाणून घेण्याआधी पॉज करा, आन्सर द्या, मग म्हणजे व्हिडिओ पॉज करून मग लेक्चर कंटिन्यू करा. तर पहिला प्रश्न उत्तर मित्रांनो, 2022 मध्ये ते पहिल्यांदा निवडून आले होते. दुसरा क्वेश्चन बघा, राहुल नार्वेकर यांनी कोणत्या मतदारसंघातून 2019 मध्ये पहिल्यांदा आणि 2024 मध्ये दुसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झालेत? तर कुलाबा मतदारसंघ हे लक्षात ठेवा. त्यानंतर तिसरा क्वेश्चन, राहुल नार्वेकर यांना विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी कोणत्या पक्षाने पुन्हा उमेदवारी दिली? ठीक आहे, अर्थातच बीजेपीने. चला दुसरा या आजच्या न्यू डिस्कशन मधला DNA daily news अनालिस्टच्या लेक्चर मधला आजच्या सेशन मधला तिसरा न्यूज महत्वपूर्ण आपण कव्हर करतो. आर्ट अँड कल्चरचा भाग म्हणून हा तिसरा महोत्सव उत्सव यावरती पण प्रश्न विचारत असतात आर्ट अँड कल्चरचा भाग म्हणून. तर बघा कोणता महोत्सव सध्याला चर्चेमध्ये, तो म्हणजे कृष्णा वेणी संगीत नीरजनम महोत्सव 2024 चर्चेमध्ये आहे. काय आहे हा महोत्सव? हा एक सांस्कृतिक आणि संगीत महोत्सव म्हणून ओळखला जातो. कोणाकडून आयोजित करण्यात आलाय? प्रामुख्याने केंद्रीय पर्यटन मंत्रालयाकडून याचं आयोजन करण्यात आलंय. मात्र केंद्रीय पर्यटन मंत्रालयाला कुणी कुणी मदत केलेली आहे? एक म्हणजे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, दुसरा म्हणजे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय आणि तिसरा म्हणजे आंध्र प्रदेश राज्य सरकारने यांना मदत केलेली आहे. कोणाला? केंद्रीय पर्यटन मंत्रालय. म्हणजे या चार विविध म्हणजे केंद्रीय पर्यटन मंत्रालय, सांस्कृतिक मंत्रालय, वस्त्रोद्योग मंत्रालय हे तीन मंत्रालय आणि आंध्र प्रदेश राज्य सरकार या संयुक्त विद्यमाने कृष्णावेणी संगीत नीरजनम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कुठं? आंध्र प्रदेशमधील विजयवाडा या ठिकाणी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कोणत्या कालावधीमध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आला होता? 5 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेले आहे. बरं, या महोत्सवाचं आयोजन का करण्यात आलंय? सर्वात महत्त्वाचं म्हणजे संगीत पर्यटनाला चालना देणं आणि आंध्र प्रदेशातील जे कमी ज्ञात पर्यटन स्थळ आहेत तर त्यांना प्रसिद्धी देणं हे महत्त्वपूर्ण उद्देश ठेवून कृष्णावेणी संगीत नीरज नम महोत्सवाचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, मग ह्या महोत्सवाचा एकंदरीत उद्देश काय? पहिला म्हणजे सांस्कृतिक स्थळांना प्रसिद्धी देणे, म्हणजे आंध्र प्रदेशमधील जसं की श्रीकाकुलम, त्यानंतर अहोबिलम, मंगलागिरी, राजमुंद्री, तिरुपती यासारखे जे काही आध्यात्मिक आणि वारसा संपन्न पर्यटन स्थळ आहेत तर त्या स्थळांना लोकांच्या नजरेसमोर आणून देणं. ठीक आहे, अर्थात या ठिकाणी तिरुपती ऑलरेडी खूप फेमस आहे, ठीक आहे. तर इतर जे ठिकाण आहेत त्यासोबतच त्यांना प्रसिद्धी आणणं हे एक उद्देश आहे. दुसरा म्हणजे संगीत पर्यटन, म्हणजे संगीताच्या माध्यमातून पर्यटनाला प्रोत्साहन देणं, ठीक आहे. आणि स्थानिक अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून देखील हे महोत्सव महत्वाचा आहे. का? कारण या भागामध्ये स्थानिक पर्यटन आणि रोजगाराला चालना देणं हे उद्देश ठेवून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आला होता, ठीक आहे. तर आता एकंदरीत या तिसऱ्या न्यूजवरती आधारित तयार होऊ शकणारे प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न बघा, कृष्णावेणी संगीत नीरजनम महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला होता? पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्र, दुसरा तमिळनाडू, तिसरा आंध्र प्रदेश, चौथा कर्नाटक. या प्रश्न उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक तिसरा. त्यानंतर दुसरा क्वेश्चन बघा, कृष्णावेणी संगीत नीरजमन महोत्सवाचे आयोजन कोणत्या संस्थांनी संयुक्तपणे केले होते? पर्याय क्रमांक 1 केंद्रीय पर्यटन मंत्रालय, पर्याय क्रमांक दुसरा पर्यटन आणि आंध्र प्रदेश सरकारने, म्हणजे पर्यटन मंत्रालय आणि आंध्र प्रदेश सरकारने, पर्याय क्रमांक तिसरा आंध्र प्रदेश राज्य सरकारने केवळ, आणि पर्याय क्रमांक चौथा केंद्रीय पर्यटन मंत्रालय, केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय आणि आंध्र प्रदेश राज्य सरकार. तर या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा. चला तिसरा क्वेश्चन बघा, या महोत्सवामध्ये कोणत्या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला होता? म्हणजे कृष्णावेणी संगीत नीरजमन महोत्सवाचा कालावधी विचारण्यात आलाय. सेम असाही प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारू शकतात. पर्याय क्रमांक 1 3 ते 5 डिसेंबर, पर्याय क्रमांक दुसरा 5 ते 8 डिसेंबर, पर्याय क्रमांक तिसरा 10 ते 12 डिसेंबर, पर्याय क्रमांक चौथा 15 ते 18 डिसेंबर. तर या प्रश्न उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा 5 ते 8 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये आंध्र प्रदेश राज्यातील विजयवाडा या ठिकाणी कृष्णावेणी संगीत नीरजनम महोत्सवाचं आयोजन करण्यात आला होता. यानंतर मित्रांनो आजच्या सेशनमधला पुरस्कार या घटकांतर्गत एक महत्वपूर्ण न्यूज चर्चेमध्ये आहे, तो आपण अभ्यासणार आहे. हा जो न्यूज आहे मित्रांनो तर तो पुरस्कार प्लस पर्यावरण या घटकांतर्गत आपण हा न्यूज कव्हर करतोय. पर्यावरण शास्त्रज्ञ माधव गाडगीळ यांना UNEP कडून चॅम्पियन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि फक्त हे पुरस्कार फक्त माधव गाडगीळ यांनाच देण्यात आला नाहीये, तर माधव गाडगीळ यांच्यासोबत अजून जगातील 5 व्यक्तींना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. त्या 5 व्यक्तींमध्ये ब्राझीलचे सोनिया गुजारा, चीनचे लू कुई, त्यानंतर अमेरिकेचे एमी बावर्स कार्डालिस, त्यानंतर रोमानियाचे गॅब्रियल पॉन आणि इजिप्तचे साकिम नावाच्या संस्थेला देखील युनायटेड नेशनकडून, म्हणजे UNEP ही जी युनायटेड नेशनची महत्वपूर्ण संस्था आहे त्यांच्याकडून हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. आपल्या लक्षात घ्यायचं आहे माधव गाडगीळ यांच्याबद्दल. तर बघा, ज्येष्ठ भारतीय पर्यावरण शास्त्रज्ञ माधव गाडगीळ यांना 2024 या वर्षासाठीचा प्रतिष्ठित असणारा युनायटेड नेशन एन्व्हायरमेंट प्रोग्राम कडून अर्थ चॅम्पियन अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलाय. ठीक आहे. आणि एकूण चालू वर्षामध्ये किती व्यक्ती किंवा संस्थांना देण्यात आले हा पुरस्कार UNEP कडून, ते आकडा लक्षात ठेवा 6.
ठीक आहे, तर या पुरस्काराचं महत्त्व काय? पहिला म्हणजे पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व अधोरेखित करतो, म्हणजे हा पुरस्कार पर्यावरण संरक्षणाच्या मुद्द्याकडे जागतिक लक्ष वेधून घेण्याचं काम करतो. दुसरा म्हणजे भारताचा गौरव म्हणून ओळखला जातो, म्हणजे हा पुरस्कार भारताच्या पर्यावरण क्षेत्रातील प्रगतीचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, तर आता हा पुरस्कार डॉक्टर माधव गाडगीळ यांना देण्यात आल्यामुळं डॉक्टर माधव गाडगीळ यांच्याबद्दल माहिती समजून घेऊया, त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल अभ्यासूया. बघा, त्यांनी पश्चिम घाटाचा प्रामुख्याने अभ्यास केला होता, म्हणजे पश्चिम घाटातील जे जैवविविधता आहे आणि पर्यावरण समतोल आहे तर त्यावरती त्यांनी अभ्यास केला होता महत्वपूर्ण असा. ठीक आहे, 2010 मध्ये केंद्र सरकारने केंद्रीय पर्यावरण प्रामुख्याने केंद्रीय पर्यावरण आणि वन मंत्रालयाने काय केलं होतं, एक पश्चिम घाट पर्यावरण तज्ज्ञ अभ्यासगट स्थापन केला होता, त्या समितीचे ते अध्यक्ष होते. कधी समिती स्थापन केला होता? 2010 मध्ये. कुणी स्थापन केला होता? केंद्रीय पर्यावरण आणि वने मंत्रालयाने. ठीक आहे, कशा संदर्भात होता ती समिती? पश्चिम घाट पर्यावरण तज्ज्ञ समिती होती. ठीक आहे, मग त्यांनी केंद्र सरकारला शिफारशी केल्या आणि त्या अंतर्गत पर्यावरण विषयक धोरणात निर्णय घेण्यात आला होता. तर आता पृथ्वी चॅम्पियन किंवा अर्थ चॅम्पियन पुरस्कार काय त्याबद्दल समजून घेऊया. या पुरस्काराची स्थापना 2005 मध्ये करण्यात आलेली आहे किंवा 2005 पासून हा पुरस्कार दिला जातो. कुणाकडून? UNEP कडून दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, बरं, कोणत्या क्षेत्रामध्ये काम केलेल्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो? अशा व्यक्ती किंवा संस्थांना ज्यांनी हवामान बदल, जैवविविधता, निसर्गाची हानी, पर्यावरण प्रदूषण, ठीक आहे, आणि कचरा या आव्हानावरती ज्या व्यक्ती किंवा संस्थांनी नाविन्यपूर्ण योगदान दिलेलं आहे, शाश्वत उपाय शोधण्याचं काम केलेलं आहे, अशा व्यक्ती किंवा संस्थांना पुरस्कार देऊन सन्मानित केला जातो. आतापर्यंत एकूण जागतिक 7 नेत्यांना, 70 व्यक्तींना, 19 गट किंवा संस्थासहित एकूण 116 व्यक्ती किंवा संस्थांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. बरं, हा पुरस्कार UNEP कडून दिला जात असल्यामुळं चर्चेत असणाऱ्या आंतरराष्ट्रीय संघटना या घटकाचा देखील आपण अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण त्यावरती पण प्रश्न विचारू शकतात. UNEP बद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम काय आहे? UNEP ही एक युनायटेड नेशनची पर्यावरण समस्या हाताळणारी संस्था म्हणून ओळखली जाते. ठीक आहे, ह्याची स्थापना 1972 मध्ये करण्यात आलेली आहे. ठीक आहे, 1972 मध्ये स्वीडनमधील स्टॉकहोम या ठिकाणी संयुक्त राष्ट्रांनी आयोजित केलेला जो पर्यावरणावरील पहिला जागतिक शिखर परिषद होता, त्यानंतर या परिषदेनंतर ह्याची स्थापना करण्यात आलेली आहे. UNEP मध्ये जगभरातील एकूण 193 सदस्य देश आहेत आणि मुख्यालय जो आहे केनियामधील नैरोबी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मग एकंदरीत या न्यूजवरती तयार होऊ शकणारे परीक्षा दृष्टिकोनातून प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न बघा, UNEP ची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर या प्रश्न उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा 1972 मध्ये. UNEP चं मुख्यालय कुठं आहे? नैरोबी या ठिकाणी. नुकतेच युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्रामने माधव गाडगीळ यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक 1 नोबेल पुरस्कार त्यांच्याकडून UNEP कडून दिला जातो का मित्रांनो? नाही आहे. पद्म पुरस्कार UNEP कडून दिला जातो का? भारत सरकारकडून दिला जातो? नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर भारतरत्न, पद्मविभूषण. म्हणजे मित्रांनो बऱ्याच वेळा प्रश्न जर तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक वाचलात त्या प्रश्नामध्येच उत्तर दिलेलं असतो. इलिमिनेशन मेथडचा यूज करून देखील तुम्ही आन्सर देऊ शकता. बघा मी या ठिकाणी इलिमिनेट काय केलं, म्हणजे पर्याय जे वगळले कसे, पद्मविभूषण आणि भारतरत्न हे भारत सरकारकडून दिले जातात आणि आपल्या प्रश्नामध्ये UNEP सरळ सरळ शब्द मेन्शन केलेला आहे. नोबेल पुरस्कार UNEP कडून दिला जात नाहीये. मग उत्तर राहिला काय, UNEP अर्थ चॅम्पियन अवॉर्ड. ठीक आहे, हा पुरस्कार त्यांना दिलेला आहे. चलो यानंतर मित्रांनो लोकसत्ता पेपरमध्ये एक छोटासा न्यूज आला होता, तो म्हणजे चंद्रपुरामध्ये सातवाहन काळातील संस्कृतीचा अवशेष सापडलेले आहेत. कुठं? चंद्रपूर जिल्ह्यातील चिवडा गावाजवळील टेकाभट्टी या ठिकाणी सातवाहनकालीन काही अवशेष सापडलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, मग त्यामध्ये बघा त्याच्याशी संबंधित काही महत्त्वपूर्ण मुद्दे लक्षात घ्या. सातवाहनकालीन संस्कृतीमध्ये जर टेकाभट्टी या ठिकाणी सापडलेले जे काही अवशेष आहेत, ठीक आहे, ते सातवाहन काळातील असल्याचं दिसून येत आहे आणि हे अवशेष या काळातील जीवनशैली, कला, संस्कृतीबद्दल अधिक माहिती देण्याचं काम करतात. ठीक आहे, अन्य काळातील देखील या ठिकाणी बरेचसे अवशेष सापडले, जसं की बहामनी साम्राज्यातील तांब्याची नाणी असेल, खेळणी असतील, दिवे असतील, मातीची भांडी असतील, ते देखील या ठिकाणी सापडलेले आहेत मित्रांनो. कुठले? बहामनी साम्राज्यातील. ठीक आहे, म्हणजे या शोधातून आपल्याला काय लक्षात येतं, एकेकाळी या ठिकाणी मोठे शहर असायला पाहिजे असा यातून आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो अगदी शॉर्ट बट स्वीटमध्ये एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या प्रत्येक या ठिकाणी न्यूजचं या ठिकाणी डिस्कस केलेलं आहे. I hope तुम्हाला हा कंप्लीट डिस्कशन आवडला असेल, लक्षात आला असेल. जर हा कंप्लीट डिस्कशन तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लेक्चरला लाईक करत चला, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करत चला. ठीक आहे, लेक्चर कसा वाटतो, काही सूचना असतील तर त्या देखील कळवत चला. आजचं लेक्चर आवडलं असेल लेक्चरला परत एकदा रिक्वेस्ट करतो, लाईक करा मित्रांनो. जाता जाता परत एकदा शिखर बॅच बद्दल सर्वांना आठवण करून देतो. शिखर हे बॅच महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फीमध्ये Winsdom IAS कडून सुरू करण्यात आलं आहे. ठीक आहे, फक्त फी असणार आहे 499 रुपये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या बॅचबद्दल अधिक माहिती सांगितलेली आहे, किंवा जर तुम्हाला अजून काही शंका अडचणी विचारायचं असेल तर 8484802637 किंवा 8484802638 या नंबरवरती कॉल करून तुमच्या अडचणी विचारू शकता. या व्यतिरिक्त Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती विविध परीक्षेसाठी विविध कोर्सेस आहेत, जसे की कंबाईनची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विजयस्तंभ नावाचा लाईव्ह कोर्स आहे. ठीक आहे, राज्यसेवेची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आरंभ आणि ध्येय नावाचा बॅच आहे. त्यानंतर UPSC तयार करणाऱ्यासाठी संकल्प आणि प्रेरणा नावाचा बॅच आहे. ठीक आहे, असे विविध बॅचेस आहेत आणि दररोज सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत Winsdom IASच्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह लेक्चर होत असतात, ते देखील नक्कीच बघत चला. परत एकदा रिक्वेस्ट करतो, लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असाल अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Have a great day. Jai Hind.